सडलेली आणि खराब फळे उघड्यावर फेकल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात. पुसद शहरातील आठवडी बाजारातील फळ विक्री करणारे तसेच भाजीपाला विक्री करणारे नागरिक हे आठवडी बाजार टेलर लाईनच्या मागे खराब झालेले आंबे, केळी, टरबूज, सडलेले फळे टाकत आहेत. त्यामुळे या सर्व सडलेल्या फळांचा दुर्गंध परिसरात पसरत असून तेथील रहिवासी असलेले नागरिकांना याचा नाहक असा त्रास सहन करावा लागत आहे आणि त्यामुळे तेथील नागरिकांचे आरोग्य सुद्धा धोक्यात आले आहे. या घाणीकडे नगर परिषद पुसद मात्र डोळे बंद करून बसली आहे. या घाणीकडे नगर परिषद पुसदचे लक्ष नसल्याने तेथील रहिवासी असलेले नागरिक आणि दुकानदार यांनी मुख्याधिकारी नगर परिषद पुसद यांना निवेदन दिले आहे व नगर परिषदकडून सदर सर्व घाण साफसफाई करून देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. शहरात घाणीचे साम्राज्य असताना नगर परिषद पुसद डोळे बंद करून बसली आहे आणि सदर घाण साफ करण्यासाठी नागरिकांना निवेदन देण्याची वेळ आली आहे. याकडे मुख्याधिकारी नगर परिषद पुसद यांनी गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे.